नमस्कार. महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जर तुम्ही फॉर्म भरू इच्छित असाल तर नियम व अटी काय आहेत, तर त्यामध्ये जवळपास आता दहा टक्के भरणा करून ते आपल्याला पंप मिळणार आहे. मग दहा टक्के भरणा केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला किती पैसे भरावे लागतील, मग आता आपण जे पैसे भरले आहेत त्यातील काही पैसे वापस येतात का, असे भरपूर सारे प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले असतात. मग आता आपण साडेसात एच पीला चौवेचाळीस हजार समथिंग काहीतरी रुपये भरतो, मग त्यातील पैसे वापस किती येणार? दहा टक्के रक्कम फक्त आपल्या शासनाची भरायची आहे, मग चौवेचाळीस हजार का भरावे लागतात? असे भरपूर सारे प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले होते. याविषयी आपण पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघूयात. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असं नवीन काही अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या अंतर्गत त्या योजनेचे वैशिष्ट्ये आणि त्याचे नियम व अटी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र शाश्वत योजना म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांना जवळपास फक्त दहा टक्के रक्कम हे या ठिकाणी भरायची आहे आणि तुम्हाला तो मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सोलर पंप हा मिळणार आहे. आणि अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा फक्त पाच टक्के भरायचा आहे. म्हणजे सर्वसाधारण गटातील जर शेतकरी असेल तर दहा टक्के भरायचा आहे आणि अनुसूचित जाती जमातीतील जर शेतकरी असेल तर फक्त पाच टक्के हा त्या ठिकाणी तुम्हाला भरणा हा भरायचा आहे. मग उर्वरित रक्कम कोण भरणार किंवा उर्वरित रक्कम कशी आहे, टप्प्याटप्प्याने भरावं लागणार का काय होणार आहे? तर उर्वरित रक्कम ही केंद्र आणि राज्य सरकारकडून ते अनुदान म्हणून तुम्हाला भेटणार आहे. तर आता तुम्हाला सोलर पंप हा किती एच पीचा मिळणार, तर जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते साडेसात एच पी पर्यंत तुम्हाला पंप हा भेटणार आहे. म्हणजेच अडीच एकर पर्यंत जर तुमची जमीन असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तीन एच पीचा सोलर पंप भेटेल. अडीच एकर ते पाच एकरच्या दरम्यान असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पाच एकरचा पाच एच पीचा सोलर पंप हा त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. आणि जर तुम्हाला पाच एकरपेक्षा जास्त जर तुमच्याकडे जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला साडेसात एच पीचा पंप हा भेटणार आहे. तर असं तुम्हाला जर जसं तुमचं जमिनीचं क्षेत्र आहे त्यानुसार सोलर पंप भेटणार आहे. तर पाच वर्षाची दुरुस्ती हमी आणि इन्शुरन्ससह तुम्हाला पंप भेटणार आहे. ज्या कंपनीचा तुम्ही सोलर पंप घेतलेला आहे त्या कंपनीकडे पाच वर्षाचा इन्शुरन्स देखील राहणार आहे. म्हणजे काही जर बिघाडा झाला, काही टेक्निकल इश्यू झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी त्या कंपनी हे इन्शुरन्स देणार आहे. वीज बिल नाही आणि लोड शेडिंग देखील त्यामध्ये तुम्हाला काही टेन्शन राहणार नाही आणि सिंचनासाठी दिवसा देखील वीज पुरवठा करणं शक्य होणार आहे. तर हे आहेत त्याचे प्रमुख वैशिष्ट्ये हे आहेत. आणि तुम्हाला फक्त दहा टक्के किंवा पाच टक्के रक्कम भरायची. सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांना फक्त दहा टक्के रक्कम भरायची आणि अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांना या ठिकाणी फक्त पाच टक्के रक्कम भरायची. तर आता काही ठिकाणी तीन एच पीला बावीस हजार रुपये सर्वसाधारण शेतकऱ्यांना आले, तर बावीस हजारापैकी वापस किती रक्कम येणार हे देखील शेतकऱ्यांची कमेंट येत होती. तर त्यातील तुम्हाला काही येणार नाही, कारण बावीस हजार हे फक्त दहा टक्के रक्कम आहे. म्हणजे सर्व नव्वद टक्के रक्कम कुठून तुम्हाला फक्त दहा टक्के रक्कम जी भरायची आहे तीच फक्त तुमची बावीस हजार तीन एच पी साठी येणार आहे.
आणि साडेसात एच पीसाठी चौवेचाळीस हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी रक्कम येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सोलर पंपची माहिती होती आणि अशा प्रकारे तुम्हाला दहा टक्के रक्कम भरून सोलर पंप हा या ठिकाणी भेटणार आहे. असंच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला जर काही समस्या असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयीचं उत्तर आपण कमेंटमध्ये किंवा व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.